पुसद तालुक्यात खंडाळा पोलिसाच्या वरदहस्ताने अवैध बनावटी गावठी दारू व देशी दारू मटका जुगार खुलेआम सुरू आहे. या व्यवसायामुळे अनेक लोकांचे संसार उघड्यावर आले आहे. या व्यवसायाकडे शाळकरी मुलांसह कर्मचारी शेतकरी वळले असल्याने या व्यवसायाला भरभराटी आली आहे. हा अवैध धंदाचा व्यवसायाचा फटका जनतेला बसत असल्याचे या शेतमालक शेतमजूर असे अनेक जण बर्बाद झाले आहे. सदर व्यवसाय सुरू ठेवण्यासाठी पोलिसांना आर्थिक हप्ता मिळत असल्याचे अवैध धंदे बंद होणार नाहीत असे दिसून येत आहे.
खंडाळा पोलीस निरीक्षक स्वप्नील देवीदास पाटील हे रुजू होऊन 7 ते 8 महिने झाले, परंतु अवैध दारू व मटका जुगारवर मोठी धडक कारवाई नाही व उपनिरीक्षक देवानंद शिवाजी कायदे, बीट जमादार सुरेश राठोड, खंडाळा पोलिसांचे गरिबाच्या समस्येकडे लक्ष नसून अवैध धंदे, बनावट गावठी दारू व मटका जुगार, देशी दारू जुगारातून मिळणाऱ्या वर कमाईकडे जास्त लक्ष दिसून येत आहे. पुसद तालुक्यातील खंडाळा पोलिसांची कामगिरी झिरो अशी चर्चा नागरिकांमध्ये होत आहे. अवैध धंदे करणाऱ्यांमध्ये वाढ झालेली दिसून येत आहे. यामुळे इसापूर धरण येथे अनेक घर या दारूमुळे उद्ध्वस्त झाले. अनेक घरातील संसाराची राख रांगोळी होत आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक साहेबांनी खंडाळा पोलीस स्टेशन अंतर्गत अवैध धंदे, गावठी दारू व मटका जुगार, देशी दारू, अवैध वाळू व्यवसाय कायमचे बंद करून या व्यवसायाच्या आहारी गेलेल्या जनतेची सुटका करावी अशी मागणी पुसद तालुक्यातील इसापूर धरण येथले महिला व ग्रामस्थ नागरिक करीत आहे. maharashtra TV24 साठी शेख फिरोज गणी यांची रिपोर्ट, इसापूर.